बांगलादेशातील हिंदू बांधवांवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ पिंपळगाव हरेश्वर शंभर टक्के कडकडीत बंद. प्रतिनिधी दीपक मुलमुले. पिंपळगाव हरेश्वर येथे बांगलादेशातील हिंदू बांधवांवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ जळगाव जिल्हा बंद करण्याचे आवाहन सकल हिंदू समाज यांनी केल्यानुसार पिंपळगाव शहर व तालुका शंभर टक्के व्यापारी बांधवांनी बंद ठेवलेला असून या बंदला सर्व धर्मीय बांधवांनी बंद ठेवलेला असून शंभर टक्के कडकडीत बंद असून पिंपळगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री काळेसाहेब व पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवलेला होता. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी पिंपळगाव हरेश्वर येथे कडकडीत बंद पुकारण्यात आला असून गावातील सर्व दुकानदारांनी स्वयंकृतीने आपली दुकाने बंद ठेवली असून बांगलादेशात हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात निषेध म्हणून पिंपळगाव गावात आज कडकडीत बंद पाडण्यात आला. या बंदमध्ये त्या आवश्यक सेवा म्हणून दूध संकलन केंद्र, दवाखाने, मेडिकल फक्त चालू ठेवण्यात आले. सर्व हिंदू एकजुटीने गावात कडकडीत बंद सहभागी झाले आहेत. हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात मोदी सरकारने ठोस पावले उचलावी अशी अपेक्षा हिंदू बांधवांकडून केली जात आहे. गावातील सर्व तरुण बांधव एकजुटीने कडकडीत बंदमध्ये सहभागी झालेले आहेत. तसेच गावात कुठलाही उचित परिणाम होणार नाही याची देखील दक्षता त्यांनी घेतली. या बंदमध्ये विशेष करून गावातील बजरंग दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तसेच सकल हिंदू समाज स्वतःहून सहभागी झालेले आहेत. यावेळी पिंपळगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक काळेसाहेब यांना निवेदनही देण्यात आले. बातमी आवडल्यास शेअर करायला विसरू नका. Deeplaksh Marathi News सोबत मी सायली महाजन.